तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
चालू असलेल्या रवीतनं सुद्धा तो विश्वचालक रवी प्रगट होत असे आणि त्या गात असताना म्हणत असत, म्हणा तुम्ही, बाईम्या फिरवताच रवीला, फिरविताच रवीला, बरं का, काय बाईम्या फिरविताच रवीला, घट्ट घालून दही चरवीला, त्यात गे फिरविताच रवीला, सार काढून हरी चरवीला. तसं त्या गोपी ते मंथन करीत असताना हरीला चरवण्याकरता ही रवी दह्यात घालून त्या दह्यातला आंबटपण काढून लोणी लोणी तेवढं द्यायचं आहे. तसं आमच्या अंतःकरणाचं मंथन करून या विकारातीत असलेल्या आत्मनिष्ठ विचाराचं लोणी द्यायचं आहे आणि चरवायचं आहे. चरवणं म्हणजे असं तसं नुसतं खाऊ घालणं नव्हे. बैल जसा चरतो की नाही तसा तुडुंब श्रीकृष्ण प्रेमाने भरला पाहिजे, याकरता ते दूध घेतात, त्या लोणी घेतात आणि म्हणतात, <coughs> बाईम्या फिरवताच रवीला, सारका घट्ट घालून दही चरवीला, त्यात गे फिरविताच रवीला, सार काढून हरी चरवीला. त्या हरीला या प्रेमाच्या त्या निमित्ताने चरवायला लागा. हे चरवण्याचं कार्य तुमच्याकडनं घडो एवढीच प्रार्थना पुन्हा एकदा करून म्हणा, कृष्णाय वासुदेवाय हरये हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. चला आटोपला वर्ग. म्हणा, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमा. आणि त्याच्यावर चर्चा करावी, त्याच्यावर ते जे विषय दिले आहेत.